ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्रावणातील तिसऱ्या सोमवारी श्री क्षेत्र खिळेगाव येथे भक्तांची अलोट गर्दी. अथणी तालुक्यातील श्री क्षेत्र खिळेगाव येथील प्राचीन व प्रसिद्ध बसवांना मंदिरात श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी भक्तांची प्रचंड गर्दी उसळली. पहाटेपासूनच भक्तांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. तिसऱ्या सोमवारी खास करून परिसरातील तसेच दूरदूरच्या भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिरामध्ये पहाटे अभिषेक, रुद्राभिषेक व डाळीची पूजासह महाआरती करण्यात आली. सकाळपासून सायंकाळपर्यंत दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. यावेळी धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. मंदिर परिसर फुलांनी सजवण्यात आला होता. मंदिर समिती व स्वयंसेवकांनी गर्दी नियोजनासाठी विशेष मेहनत घेतली आणि श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी येथे धार्मिक वातावरण अधिकच रंगते. तिसऱ्या सोमवारी झालेल्या या भक्तिमय मेळाव्याने संपूर्ण खिळेगाव परिसरात उत्साह आणि आध्यात्मिकतेचं वातावरण निर्माण झालं होतं. मंदिर देवस्थानच्या वतीनं आलेल्या भाविकांना महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. यावेळी हुबळी, धारवाड, बैलहोंगल, बेळगाव, बागलकोट, दावणगिरी यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून भाविक भक्त आल्याने मंदिर व परिसरात अलोट गर्दी पाहायला मिळाली. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.